नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मात मंगळसूत्राचे विशेष महत्त्व असून मंगळसूत्र महिलांच्या सौंदर्यात भर घालते. विविध डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये असलेले मंगळसूत्र विविध साड्या व पोशाखाबरोबर शोभून दिसतात. सणासुदीच्या काळात महिला आकर्षक दिसण्यासाठी विविध प्रकारचे दागिने घालतात. सध्या लग्नाचे सीझन सुरू आहे. ह्या काळात वेगवेगळ्या समारंभात आकर्षक दिसण्यासाठी प्रत्येक महिला प्रयत्न करत असतात. खास करून नवविवाहित मुली पाहुण्यामध्ये सुंदर दिसण्यासाठी विशेष तयारी करत असते. विविध साड्यावरती नेहमीचे तेच सिंपल मंगळसूत्र घातल्यावर परफेक्ट आणि हवा तसा लुक मिळत नाही. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये काटापदराच्या साडीवर खूपच सुंदर दिसतील असे पारंपरिक डोरली मंगळसूत्राचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या असे कोल्हापुरी डोरली खूपच फॅशनमध्ये आहेत. या डोरल्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही डोरली काळ्या मण्याच्या सरीमध्ये असून ह्या मंगळसूत्रामध्ये वेगवेगळ्या पॅनेटचे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. अतिशय सुंदर आणि आकर्षक पद्धतीने हे मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहेत. सिल्क साडीवरती, काटापदराच्या साडीवरती, पैठणी साडीवरती किंवा गोल्डन काटाच्या साडीवरती जर तुम्ही असे ट्रेडिशनल आणि तितकेच सुंदर मंगळसूत्र घातल्यावर खूपच शोभून दिसतात. ह्या मंगळसूत्रामध्ये चंद्रकोर पॅन्डेट, ठुशी पॅन्डेट, कुडी डिझाईन्स, बदाम पेटी, नथ डिझाईन्स असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा येत्या लग्न समारंभामध्ये काटापदराच्या साडीवर घालण्यासाठी नवीन मंगळसूत्र घ्यायचे असेल तर तुम्ही हे असे पारंपरिक डोरली मंगळसूत्र घेऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.